राजेश कोळी आपल्या मुलाला घेऊन मासे पकडण्यासाठी गेला. उन्हाळ्यामुळे पाणी खूपच कमी होते. त्यामुळे भरपूर मासे मिळण्याची शक्यता कमी होती. खेकडे मात्र भरपूर होते. लगेच दोघेही कामाला लागले. राजेशने मुलाला सांगितले, आपण बरोबर आणलेला वेताच्या काड्यांचा डेरा आणि फडके तयार ठेव. राजेशने कौशल्यानं एक खेकडा पकडला आणि डेऱ्यात टाकला. खेकडा बाहेर पडू नये म्हणून फडके डेऱ्याच्या तोंडावर बांधले. मग दुसरा खेकडा पकडला, डेऱ्यात टाकला, मात्र डेऱ्याचे तोंड उघडेच ठेवले. मग तिसरा, चौथा असे पुष्कळ खेकडे डेऱ्यात जमा झाले. मुलगा बारकाईनं पाहत होता. तो म्हणाला, बाबा, तुम्ही डेऱ्याचं तोंड फडक्यानं बांधत का नाहीत? खेकडे बाहेर उड्या मारतील ना? राजेश म्हणाला, नाही बेटा, यातला एकही खेकडा बाहेर पडणार नाही. पहिला खेकडा पकडून डेऱ्यात टाकला तेव्हा डेऱ्याच्या तोंडावर फडके बांधणे आवश्यक होते, कारण त्या खेकड्याने वर येण्याचा प्रयत्न केलाच तर त्याचे पाय खाली ओढणार ओढणारं कोणीच नव्हतं. पण नंतरचे खेकडे टाकल्यावर वर येण्यासाठी धडपडणाऱ्या कोणत्याही खेकड्याचे पाय खाली ओढायला अन्य खेकडे तयारच होते. ते आपला स्वभावधर्म सोडणार नाहीत. मग कशाला फडके बांधायला हवे? या जगामध्ये इतरांना नाउमेद करणारे अनेक जण भेटतात. प्रो प्रोत्साहन देणारे मात्र कमी असतात. याबद्दलची एक गोष्ट तुला सांगतो. एक सात आठ वर्षाचा मुलगा आपल्या मोठ्या भावासह शेतात गेला होता. शेतात विहीर होती. मोठा भाऊ पाणी पिण्यासाठी विहिरीच्या भिंतीला लावलेल्या पायरीवर उतरला आणि पाय घसरून विहिरीत पडला. लहान भावाने दोर बांधलेली बादली विहिरीत टाकली आणि जीवाच्या आकांताने तो दोर ओढू लागला. बादलीला धरून मोठा भाऊ बाहेर आला. हा हा म्हणता ही वार्ता सर्वत्र पसरली. लोक आश्चर्य व्यक्त करत म्हणू लागले, हे कसं शक्य आहे? त्या लोकांमध्ये एक संत महात्मा देखील होता. तो म्हणाला, एक लहान मुलाने मोठ्या भावाला दोराने खेचून बाहेर काढले. याचं खरं रहस्य हेच आहे की ज्यावेळी त्या मुलाने हा निर्णय घेतला त्यावेळी त्याला तिथं सांगायला कुणी नव्हतं की तुला जमणार नाही. जर कुणी असं सांगितलं असतं तर मुलगा ना उमेद झाला असता. पण ज्यावेळी त्याने भावाला बाहेर काढायचा निर्णय घेतला तेव्हा त्याने आपली शंभर टक्के शक्ती पणाला लावली. कुणाच्याही टीकेकडे लक्ष न देता आपली शंभर टक्के शक्ती पणाला लावा. हेच खरं यशाचं रहस्य.